नवीन फलंदाज मैदानात दीपेश. लोअर फुलटा चेंडू, चेंडू जातोय गॅप मधून, सरळ ट्रॅव्हल होतोय सीमा रेषे बाहेर 4 धावांसाठी डीजे कडून आक्रमण आणि आक्रमण आणि आक्रमण पहिल्या षटकामध्ये पाहायला मिळतंय. फोटोस ओ एलिव्हेशन प्रॉपर टायमिंग, चेंडू जातोय सीमा रेषेबाहेर, गगनचुंबी और एक सिक्सर डीजे. धावांचं लक्ष आहे, पाठलाग करावा लागेल, आक्रमण करावं लागेल. पुन्हा सुरेख फटका पाहायला मिळालाय, स्लॉट मधला चेंडू भिरकावून दिला प्लॉटच्या बाहेर, या तो सिक्सर डीजे. दीपेश, दीपेश साठी कॅश प्राइज वन सर किरण शेठ घाडे यांच्याकडून 2 षटकांचे 1000 रुपये. हो एलिव्हेशन प्रॉपर प्रॉपर टायमिंग, चेंडू जातोय मिड विकेटच्या डोक्यावरून, हाय तो the branded sixer DJ. दुसरा षटकार येतोय का बॅक टू बॅक पाहायचंय. Deepesh on fire, big fight पाहायला मिळते. अनिल टू पुन्हा एकदा हो स्लोअर चेंडू भिरकावून दिलाय. Super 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 six DJ. Deepesh.